राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना काल मंत्रिमंडळात सामावून घेण्यात आलं. त्यानंतर आपण पाहतोय सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की ओबीसी नेते छगन भुजबळ यांना न्याय देण्यात आलेला आहे किंवा ओबीसी नेते म्हणून त्यांचा उल्लेख वारंवार होत आहे. परंतु आपण पाहतोय की छगन भुजबळ हे खरं तर महाराष्ट्रातील जुने जाणते नेते आहेत, सर्वसमावेशक नेते आहेत, परंतु त्यांचा उल्लेख वारंवार ओबीसी नेते, ओबीसी नेते असा केला जातो. खरं तर ही शोकांतिका आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय एकीकडे ओबीसी नेते, दलित नेते, आदिवासी नेते ह्या प्रकारची काही प्रथा पडत आहे, परंतु दुसऱ्या जातीतल्या समुदायाच्या नेत्यांच्या बाबतीमध्ये मात्र असं होत नाही. ही खरं तर मोठी शोकांतिका आहे की अशा पद्धतीने हे उल्लेख का करतात आणि म्हणून ओबीसी नेते असा उल्लेख करण्यापाठीमागचा काय उद्देश आहे, त्यावरती अनेक नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या. त्यामध्ये बाळासाहेब आंबेडकर असतील, गुणरत्न सदावर्ते असतील किंवा इकडे आपण पाहतोय जरांगे पाटील असतील, या नेत्यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. छगन भुजबळ यांना काल मंत्रिपद देण्यात आलं. त्याआधी आपण पाहिलं होतं की या मंत्रिमंडळाची जी जागा रिक्त झालेली होती, धनंजय मुंडे यांची जागा रिक्त झाल्यानंतर हे खरं तर या ठिकाणी हे घडणार होतं हे सर्वांना माहीत होतं आणि छगन भुजबळ यांना सत्तेमध्ये मंत्रिमंडळात सामावून घेण्यात आलं. परंतु आपल्या एक लक्षात येईल की या निवडीवरती अनेक नेत्यांनी आपल्या भूमिका व्यक्त केलेल्या आहेत, कारण स्थानिक स्वराज्य संस्था येत आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय की 4 महिन्याच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या आणि असा आदेश दिल्यानंतर आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या राजकारणाची सूत्र हालायला लागली. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी आपली मोर्चेबांधणी सुरू केली आणि अशा प्रसंगी आपण पाहतोय की ओबीसी नेते म्हणून ज्यांचा वारंवार उल्लेख होतोय असे छगन भुजबळ हे यांना मंत्रिमंडळात घेण्यात आलं आणि मग याच्या पाठीमागची काय भूमिका आहे याच्यावर काही नेत्यांना प्रतिक्रिया विचारल्या असता आपलं लक्षात येतंय की जेव्हा बाळासाहेब आंबेडकरांना ही प्रतिक्रिया विचारली की नेमकं छगन भुजबळ यांना जे काही मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं आहे ते ओबीसी नेते आहेत, त्याच्यावर प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की त्यांनी ओबीसींचे प्रश्न, ओबीसींचे मुद्दे खरं तर सभागृहामध्ये मांडावे, ते किती मांडतात हे पाहण्यासारखं असणार आहे. म्हणजे काय तर बाळासाहेब आंबेडकरांना हे शंका आहे की ते खरंच ओबीसींचे प्रश्न मांडणार आहेत का, परंतु सोशल मीडियामध्ये छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिल्यानंतर पुन्हा एकदा मराठा वर्सेस ओबीसी असा वाद पेटलेला आपल्याला दिसून येतो. अनेक चर्चांच्या माध्यमातून नेते असतील, कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य जनता असेल, ते सोशल मीडियामध्ये प्रतिक्रिया देत असताना छगन भुजबळ यांच्या विरोधामध्ये प्रतिक्रिया येत आहे, तर काही प्रतिक्रिया ही मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये येत आहेत. कारण जरांगे यांना काही प्रश्न विचारले असता असं लक्षात आले की त्यांनी देखील या निवडीचा विरोध केलेला आहे. ते म्हणतात की अजितदादा पवारांनी जी काही निवड केलेली आहे ते अजितदादाला याचे परिणाम भोगावे लागतील. म्हणजेच काय तर जरांगे यांना देखील या निवडीमुळे दुःख झाल्याचं आपल्याला दिसून येते. कारण आज महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असा वाद पेटलेला आहे. कारण मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या अशी भूमिका जरांगे पाटलांची आहे, परंतु या भूमिकाला थेट विरोध करण्याचं काम छगन भुजबळ साहेबांनी केलेलं आपल्याला दिसून येते. आणि म्हणून भुजबळ साहेबांची ही जी भूमिका आहे ती भूमिका थेट ओबीसी आरक्षणाला नाही तर ओबीसी आरक्षणात ओबीसी मधून मराठा समुदायाला आरक्षण देऊ नये अशी भूमिका आहे. परंतु त्यातही ते असं म्हणतात की जरांगे पाटलांनी खरं तर मराठा समाजाचं नुकसान केलं, मराठा विद्यार्थ्यांचं नुकसान केलं. कारण EVSच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर काही जागेंच्या माध्यमातून कुठेतरी मराठा विद्यार्थ्यांना आरक्षण होतं, परंतु त्यातही आता बदल झाल्यामुळे त्यांनी त्यांचं मोठं नुकसान केलं असा आरोप देखील भुजबळ साहेबांनी केलेला आहे. एकूणच काय तर मराठा समाजाचा प्रचंड विरोध या ठिकाणी भुजबळ साहेबांना होतोय आणि दुसरीकडे मात्र ओबीसी समुदाय त्यांना मोठ्या प्रमाणात डोक्यावर घेताना आपल्याला दिसतात. अनेक ठिकाणी फटाके देखील वाजवण्यात आलेले आहेत. चौका चौकात लोक फटाके वाजवत आहेत. ओबीसी संघटना असतील, त्यामध्ये प्रामुख्याने समता परिषद असेल, अशा सर्व ओबीसी संघटनांनी खरं तर चौका चौकात फटाके आणि फटाके उडून आणि पेढे वाटून खरं तर छगन भुजबळ साहेबांच्या मंत्रिमंडळातील निवडीचा आनंदोत्सव साजरा केलेला आहे. यावरून आपल्या लक्षात येतंय की मराठा वर्सेस ओबीसी पुन्हा एकदा नव्याने वाद चिघळतो का? कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि आपण पाहिलं असेल की स्थानिक लेवलला ओबीसी मतांचा गठ्ठा हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि हा गठ्ठा ज्या पक्षांच्या पदरात जाईल त्याच पक्षाचा विजय स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये होतो आणि होण्याची दाट शक्यता आहे. आणि म्हणून आपण पाहिलं असेल धनंजय मुंडे, छगन भुजबळ हे अलीकडच्या काळातले हे लिडिंग करणारे राजकीय पक्षातले ओबीसी नेते आहेत आणि म्हणून या ओबीसी नेत्यांना जाणीवपूर्वक खरं तर मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय का असा देखील प्रश्न पडतो. कारण स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा भाजप असेल किंवा शिवसेना असेल, एकूणच महायुतीला याचा फायदा व्हावा हीच भूमिका खरं तर या निवडी पाठीमागची असावी असा अंदाज अनेक जाणकार व्यक्त करत आहे. म्हणून आपण पाहतोय की यामध्ये प्रामुख्याने जेव्हा मी मध्यंतरी आपल्याला एक असाच व्हिडिओ दिला होता की प्रत्येक नेत्याच्या पाठीमागे आपण जात का लावत असतो, दलित नेते, दलित न्यायाधीश किंवा इकडे ओबीसी नेते, ओबीसी न्यायाधीश असेल किंवा इकडे आपण पाहतोय की आदिवासी नेता, आदिवासी न्यायाधीश, आदिवासी राष्ट्रपती, ह्या ज्या काही ज्या आपण नावासमोर लावतोय किंवा जाणीवपूर्वक मुख्यमंत्र्यांच्या देखील जातीचा उल्लेख वारंवार होतो, ब्राह्मण मुख्यमंत्री, म्हणजे हे जाणीवपूर्वक या देशामध्ये चाललंय का हा देखील संशय येतो. कारण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक एखाद्या व्यक्तीची, एखाद्या समुदायाची जात आपण वारंवार काढत असू तर हे कुठेतरी पुरोगामी महाराष्ट्राला म्हणजे त्यांची पुरोगामी महाराष्ट्राची जी मान आहे खाली झुकवणारा असणार आहे. आणि हे वारंवार घडताना आपण पाहतोय की राजकीय गणित मांडण्यासाठी किंवा राजकीय समीकरणे जुळवून आणण्यासाठी दलित, आदिवासी, ओबीसी, मराठा, ब्राह्मण अशी जी काही जातीची नावं आहेत, समुदायाची नावं आहेत, ती समुदायाची नावं वारंवार राजकीय पक्ष घेताना आपल्याला दिसून येतात. यामध्ये आपल्याला पाहता येईल की याच्यानंतर आपण पाहिले की बाळासाहेब आंबेडकरांची प्रतिक्रिया होती की त्यांनी सभागृहामध्ये ओबीसीचे प्रश्न मांडावेत, त्यांनी ओबीसीच्या प्रश्नांवरती बोलावं अशी बाळासाहेबांची भूमिका आहे. तर जरांगे पाटलांनी थेट त्यांना विरोध केला आहे की याचे परिणाम अजित पवार यांच्या पक्षाला भोगावे लागतील असं स्पष्ट अशी भूमिका ही जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. तर दुसरीकडे आपण पाहतोय की गुणरत्न सदावर्ते यांनी मात्र छगन भुजबळ साहेबांचं कौतुक केलेलं आहे, त्यांच्यावर त्यांनी कौतुकाचा वर्षाव केलेला आहे. ते असं म्हणतात की एका मोठ्या समुदायाला न्याय मिळालेला आहे आणि ओबीसी नेते छगन भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात स्थान दिल्यामुळे खऱ्या अर्थानं ओबीसीला न्याय दिल्याचा आनंद देखील गुणरत्न सदावर्ते यांनी व्यक्त केलेला आहे. आणि मग आपल्या लक्षात येतं की इकडे अंजली दमानिया मात्र या निवडीच्या विरोधामध्ये आहेत. त्यांनी चिंता व्यक्त केली की एक भ्रष्टाचारी नेता तुम्ही आमच्या डोक्यावरला काढून घेतला आणि दुसरा भ्रष्टाचारी नेता तुम्ही आमच्या डोक्यावर बसवला, असं अंजली दमानिया यांचं मत आहे. परंतु हे सर्व मतं बघितल्यानंतर राजकीय वलय ज्या व्यक्तीच्या पाठीमागे आहे, ज्या व्यक्तीच्या पाठीमागे लोक आहेत आणि तशाच व्यक्तीला मंत्रिमंडळात घ्यावं लागतं, ही देखील एक राजकीय भूमिका असते, राजकीय खेळी असते. आणि ही खेळी खरंच दमानिया यांना लक्षात येत नसेल का? कारण केवळ छगन भुजबळ असतील किंवा धनंजय मुंडे असतील हेच नेते फक्त करप्टेड आहेत का किंवा भ्रष्टाचारी आहेत का? दमानिया नेमक्या अशाच नेत्याच्या पाठीमागे का लागल्यात? प्रत्येक पक्षामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये हा भरणा आहे, परंतु त्यांच्या बाबतीमध्ये न बोलता जाणीवपूर्वक भुजबळ साहेब असतील किंवा धनंजय मुंडे असतील यांच्याबद्दल त्या बोलतात, असा देखील आरोप खरं तर अंजली दमानियावरती अनेक नेत्यांनी केलेला आपल्याला दिसून येते. म्हणजे एक आपल्या लक्षात येईल की दमानिया यांनी जे केलेले आरोप आहेत की ते आरोप चुकीचे आहेत, कारण एखाद्या व्यक्तीला जाणीवपूर्वक टार्गेट करणं हे देखील त्यांचं चुकतंय, कारण त्यांनी इतर नेत्यांच्या बाबतीत त्यांची कुठलीच भूमिका नसते. बऱ्याच नेत्यांच्या पाठीमागे त्यांचे अनेक काळे धंदे असतात, परंतु त्याच्यावरती मात्र दमानिया बोलत नाहीत. एक दोन तीन नेत्यांना त्या टार्गेट करतात असा आरोप त्यांच्यावर होतोय. एकूणच काय तर छगन भुजबळ साहेबांची जी निवड आहे ती निवड खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आल्यामुळे झालेली आहे आणि आता येत्या 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होतील. त्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा मराठा वर्सेस ओबीसी असा वाद कायम जिवंत ठेवण्यामध्ये राजकारणी यशस्वी झालेत काय? कारण तसं झालं तर ओबीसीचा गठ्ठा जो मतांचा आहे तो थेट या महायुतीच्या पारड्यामध्ये पुन्हा पडेल आणि पुन्हा एकदा काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट यासारखे जे पक्ष आहेत या पक्षांची कुठेतरी पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या वादामुळे वाताहत होईल का, हे खरं तर येत्या निवडणुकीमध्ये पाहण्यासारखं असणार आहे. परंतु छगन भुजबळ साहेबांची निवड ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच केलेली आहे. हे काय फार मोठ्या एखाद्या ईश्वराला किंवा ब्रह्मदेवाला येऊन सांगण्याची गरज नाही. हे सहज आणि स्पष्ट दिसून येत आहे की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका जवळ आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये ओबीसीच्या मताचा गठ्ठा हा प्रत्येक मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि मग ह्यातून आपल्याला पाहता येतं की ही जी काही निवड आहे ती मराठा वर्सेस ओबीसी असा वाद निर्माण करून मोठ्या प्रमाणात ओबीसीची मते ही महायुतीकडे डायव्हर्ट होतील आणि ह्याच भूमिकेतून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नजरेसमोर ठेवूनच भुजबळ साहेबांची निवड झाली. परंतु पुरोगामी महाराष्ट्रामध्ये नेत्यांच्या नेत्यांच्या पाठीमागे जात चिटकवणं, त्यांच्या जातीचा वारंवार उल्लेख करणं ही खरं तर पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारी बाब आहे. असं होऊ नये असं देखील या ठिकाणी आपल्याला सांगणं तितकंच गरजेचं आहे. परंतु भुजबळ साहेबांच्या निवडीचं कौतुक आणि आनंद मात्र इथल्या मागास वर्गांमध्ये मोठ्या प्रमाणात जल्लोषात त्यांचं स्वागत करताना आपण पाहतोय. एकूणच काय तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठा वर्सेस ओबीसी पुन्हा वाद पेटण्याची दाट शक्यता आहे. नव्हे, तो पेटलेला आहे. कालच्या प्रतिक्रियांवर तो आपल्याला लक्षात येतं की अनेक लोकांनी भुजबळ साहेबांच्या विरोधामध्ये प्रतिक्रिया दिल्यात. मराठा आरक्षणाच्या विरोधामध्ये असल्या कारणाने, मराठा आरक्षणाला विरोध केल्या कारणाने म्हणा किंवा आपण पाहतोय अनेक मराठा आंदोलकांनी देखील छगन भुजबळ यांच्या निवडीला विरोध केलेला आहे. अजितदादा पवार यांच्या पक्षाला ते भोगावं लागेल, ह्या निवडीचे परिणाम भोगावे लागतील असा देखील इशारा मराठा संघटनांनी, मराठा नेत्यांनी, मराठा आंदोलकांनी दिलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असा वाद चिघळलेला आहे, पेटलेला आहे. याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिसेल का हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.